जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून व राजर्षी छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, संत गाडगे बाबा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील व शिक्षण महर्षी बाबुरावजी घोलप साहेब यांना वंदन करून मी श्री व्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज नवभारत हायस्कूल, शिवणे, पुणे येथील माझा एक विद्यार्थी, ज्याचं नाव आहे डॉक्टर स्वप्नील गौतम गायकवाड, हा डॉक्टर म्हणजे PhD असा विद्यार्थी आहे. सर्वसामान्य परिस्थितीतून आलेला ज्या विद्यार्थ्याने एवढी ज्ञानाच्या क्षेत्रात उंच भरारी मारली आणि आपले एक स्थान या क्षेत्रामध्ये, ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये, चळवळीच्या क्षेत्रामध्ये निर्माण केलं, अशा एका माजी विद्यार्थ्याचा परिचय व्हावा. कारण या विद्यालयातून गेलेले सर्व विद्यार्थी हे सर्वसामान्य परिस्थिती होते आणि बाबुरावजी घोलप साहेब शिक्षण महर्षी यांनी ही संस्था स्थापन केल्यानंतर सर्वसामान्य मुलांची सोय झाली. विशेषतः शिवणे हे पूर्वी मावळपट्ट्यात येत होतं आणि खेडेगाव होतं, तालुका हवेलीमध्ये येत होतं, परंतु आता ते पुणे शहरात विलीन झालेलं आहे. आणि या सर्वसामान्य शाळेतून आणि सर्वसामान्य विद्यार्थी ज्यांनी शिक्षण घेतलं, ही कुठली अलीकडच्या काळातली मोठी सुंदर इमारत असलेली असं विद्यालय नव्हतं. सर्वसामान्य परिस्थितीतली मुलं आणि सर्वसामान्य शाळा, अशाही परिस्थितीत मुलांनी जी भरारी घेतली त्याच्यात इतिहास, लेखन, त्याचबरोबर साहित्यक्षेत्र, काव्यक्षेत्र अशा अनेक विषयामध्ये जे विद्यार्थी पुढे गेले त्यांचाच परिचय मी फक्त करून देत असतो. आणि त्याप्रमाणे डॉक्टर स्वप्नील गायकवाड यांचा परिचय इथं करून देण्यासाठी मी उपस्थित आहे. डॉक्टर स्वप्नील गायकवाड हे सहयोगी प्राध्यापक, संस्कार मंदिर संस्थेचे कला वाणिज्य महाविद्यालय, वारजे माळवाडी, पुणे येथे कार्यरत आहेत आणि आत्तापर्यंत त्याची सेवा 18 वर्षे झालेली आहे. महाविद्यालयीन शिक्षण मराठवाडा मित्रमंडळ येथून M.Com झाल्यानंतर B.Ed श्रीरामपूरमधून केलं. सेटची परीक्षा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, PhD Savitribai Phule Pune विद्यापीठ आणि रिफ्रेशर कोर्सेस, ओरिएंटल कोर्सेस त्यांनी जे केलेले आहेत ते वेगवेगळ्या विद्यापीठातून, Sardar Patel university Gujarat, Goa university Goa, Savitribai Phule विद्यापीठामधून आणि संत गाडगेबाबा युनिव्हर्सिटी अमरावती, अशा प्रकारे वेगवेगळ्या विद्यापीठातून हे कोर्सेस करून ज्ञानसंपन्न होण्याचा त्यांनी सतत प्रयत्न केला. आपण एक प्राध्यापक आहोत आणि वाचन हे केलंच पाहिजे. सध्याच्या काळामध्ये वाचण्यापेक्षा आपण तयार गोष्टीवर भर देतो, परंतु सखोल ज्ञान मिळवायचं असेल तर वाचन केलं पाहिजे. आणि म्हणून त्यांचं स्वतःचं असं ग्रंथालय आहे. साहित्य साप्ताहिकामध्ये अनेक लेख आत्तापर्यंत त्यांचे प्रसिद्ध झालेले आहेत आणि जवळजवळ 5000 पुस्तकांचं हिंदी, मराठी आणि इंग्रजी विषयाचं ग्रंथालय आहे. या ग्रंथालयामधून सतत ज्ञानाची ऊर्जा त्यांना मिळत असते आणि त्यातून मिळालेलं ज्ञान समाजासाठी, लोकांच्यासाठी, चळवळीसाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून त्यांनी जसं सर्वसामान्य परिस्थितीतून उंच भरारी मारली, घटना समितीचे निर्माते म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो आणि एकूणच सर्वसामान्य माणसाला परिस्थितीचं विरुद्ध लढायला ज्यांनी शिकवलं त्या डॉक्टर बाबासाहेबांचा आदर्श सतत डोळ्यापुढे त्यांनी ठेवलेला आहे. वाणिज्य विषयात 25 शोध निबंध पत्रिका त्यांनी प्रसिद्ध केलेल्या आहेत आणि सतत व्याख्यानं वेगवेगळ्या ठिकाणी देत असतात. जिथून जिथून निमंत्रण येतील, विद्यापीठ असो, कॉलेजेस असो किंवा पुणे जिल्ह्यातले चळवळीतली जे लोक आहेत ते त्यांना बोलवत असतात. त्याच्या या व्याख्यानाचे विषय छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, छत्रपती शाहू राजर्षी महाराज, फुले, डॉक्टर आंबेडकर, संत कबीर, कर्मवीर भाऊराव पाटील, स्वामी विवेकानंद अशा प्रकारच्या महापुरुषावरती त्यांचे व्याख्यानं होत असतात. त्यांचा सर्व अभ्यास त्यांनी केलेला आहे. सखोल अभ्यास करून वास्तविक हे स्वप्नील गायकवाड हे कॉमर्सचे आहेत, MCom PhD आहेत, तरीसुद्धा संत कबीर यांचाही विशेष अभ्यास आहे. कारण संत कबीर हे निर्गुणमतवादी संत होते आणि सर्व प्रकारच्या अंधश्रद्धेवर ज्यांनी प्रहार केला अशा प्रकारच्या संतांचं चरित्रसुद्धा ते मांडत असतात. टेलिव्हिजनच्या चर्चासत्रात त्यांना बोलवलं जातं, सहभाग असतो तिथं आपल्या परीनं ते चर्चासत्रात ते भाग घेत असतात. वाणिज्य विषय व्याख्यानाचं आयोजन पुणे जिल्ह्यातील सर्व महाविद्यालयामध्ये ते करत असतात. त्यांचा PhDचा जो विषय आहे तो management of customer satisfaction index in recreation entertainment industry अशा प्रकारचा हा या विषयाचा अर्थ त्यांनी सांगितला की 100 वर्षामध्ये मराठी चित्रपटाचा 100 वर्षातील अभ्यास केला. प्रत्येक पुणे परिसरातील चित्रपटगृहात, मग पुणे असो, पिंपरी चिंचवड असो, चित्रपटगृहात जाऊन त्याचा अभ्यास केला आणि त्यावर PhD मांडली किंवा PhDचा विषय त्यांनी घेतला आणि त्यामध्ये त्यांना PhD मिळाली. अर्थात अशा प्रकारचं हे चरित्र घडलं. हे नवभारत हायस्कूल शिवणे पुणे या आमच्या विद्यालयाला एक अभिमानाची गोष्ट आहे, कारण या विद्यालयामध्ये मी पूर्व शिक्षक ते उपप्राचार्य म्हणून काम केलं आणि मी पाहिलेलं आहे की सर्वसामान्य परिस्थितीतून मुलं यायचे आणि शिक्षकही सुरुवातीच्या काळात त्यांना फारसे पगार नसायचे. अशाही काळामध्ये मुलांची तयारी करून घेण्याचं काम सर्व शिक्षक करत असायचे आणि त्यातून काही ज्या विद्यार्थी घडले त्यापैकी या विद्यार्थ्याचं आज मी चरित्र आपल्या पुढे ठेवत आहे. त्यांची एक परंपरा आहे या घराण्याची. कोंढवे धावडे मुक्काम पोस्ट, तालुका हवेली, जिल्हा पुणे असं एक गाव कोंढवे धावडे म्हणून आत्ता सध्या ते पुणे शहरामध्ये विलीन झालेलं आहे. इथं त्यांचे आजोबा रामचंद्र श्रावण गायकवाड हे आजोबा त्यांचे ते जलसे सादर करायचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोरही त्यांनी कार्यक्रम केलेले आहेत. त्यानंतर त्यांनी स्वतःची जमीन विहार, बुद्ध विहार, मंदिरे, मस्जिद या कामासाठी दिलेले आहे. म्हणजे अशा प्रकारचं एक घराण्याचं दातृत्ववान घराणं. त्यांचे वडीलही ज्यांचा त्यांना कायम आशीर्वाद लाभला आणि ज्यांच्या चांगल्या चरित्रामुळे या मुलाच्या बरे आईवडिलाच्या चरित्रामुळे त्यांच्यावर संस्कार झाले. त्यांची पत्नी श्रद्धा ही MCom असून ते त्यांना त्यांच्या कार्यामध्ये सतत सहकार्य करत असते. त्यानंतर यांना विविध पुरस्कारांनी सन्मानित केलेलं. आता पुरस्काराची यादी फार मोठी आहे, मी एवढी बोलून दाखवणार नाही, परंतु सिंहगड कॉलेजचं शिवछत्रपती कॉलेज या कॉलेजमध्ये दरवर्षी सिंहगड रोडच्या आणि या परिसरातील प्राध्यापक आणि शिक्षक, आदर्श शिक्षक, आदर्श प्राध्यापक निवडून सत्कार केले जातात. त्यामध्ये त्यांचा सत्कार झाला. महाविद्यालयामध्ये असताना गायन, वक्तृत्व, नाट्य स्पर्धामध्ये त्यांना अनेक बक्षिसं मिळालेली आहेत. भीम जयंती आणि महात्मा फुले या अनेक कार्यक्रम जेव्हा ते सादर करतात तिथं त्यांचा सन्मान केला जातो आणि कोंढवे धावडे येथील पंचशील तरुण मंडळ याचे ते सक्रिय कार्यकर्ते आहेत. अशा प्रकारचे चरित्र की आपल्याला विद्यार्थी घडवायचे, कारण हा पेशा असा आहे, जसे विद्यार्थी घडले तसे त्यांनी या पेशामध्ये जर पडलं शिक्षक किंवा प्राध्यापक तर त्यांनी आपल्या विद्यार्थ्यावर संस्कार केले पाहिजेत. आणि म्हणून अशा प्रकारचं हे चरित्र आपल्या पुढे मांडताना मला आनंद होत आहे, अभिमान वाटत आहे की आमचा विद्यार्थी आहे. आणि त्यांनी मला सांगितलं की सर, आजच्याही काळामध्ये वाचण्याची गरज आहे. मी सांगितलं की मी माझ्या काळामध्ये सर्व प्रकारचे ग्रंथ वाचले, मग इतिहास असेल, साहित्य असेल, काव्य, इतर लेखन असेल किंवा तत्त्वज्ञान असेल. परंतु अलीकडे लोक फारसं त्या फंदामध्ये पडत नाही, तयार ज्या गोष्टी मिळतील तेवढे घेऊन पुढे जात असतात. त्यांनी सांगितलं नाही सर, त्याच्यासाठी अभ्यास हा आवश्यक आहे आणि म्हणून मी जवळजवळ 5000 पुस्तकांचं ग्रंथालय तयार केलं. तेव्हा अशा या विद्यार्थ्याला त्याच्या भावी आयुष्यासाठी मी पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर त्यांच्या परिवाराला, त्याची पत्नी, मुलं यांना चांगल्या प्रकारचा आशीर्वाद देतो, कारण तो मला अधिकार आहे आणि म्हणून त्यांचं पुढचं भावी आयुष्य सुखासमाधानाचं जावं हीच एक अपेक्षा ठेवून आणि त्यांच्या हातून दलित किंवा इतर सर्व प्रकारच्या चळवळीचं उत्तम प्रकारे कार्य हो एवढीच अपेक्षा ठेवून थांबतो आणि आजच्या व्याख्यानाला पूर्णविराम देतो.